आहे.
जय भीम, नमो बुद्धाय दादा.
ही माझा मुलगा आहे.
फॅनलेच कमी हवा मारतोय रे बाबा. लाईक डन ताई, थँक्यू. झाले का दादा जेवण? या ताई जेवण करायला वांग्याची भाजी आणि पोळी आहे. झालंय माझं जेवण दादाने तर आले असते आता. तुमचं जेवण झालं काय? हो, माझं जेवण झालंय. काय मग वहिनी साहेब, जेवण झालं का? हो दादा, तुमचं? बोला तोपर्यंत ना मी. लाईक करा सगळ्यांनी.
24 गेंदों में 30 रन नहीं हो सकता है बेटा, नहीं कर सकते, नहीं कर सकते. आरसीबी जीत भाई जाए. तुम्हारे पास हो गया दिल्ली. और जब से आया दिल्ली मेरी गेम हो गई दिल्ली. आता जास्त बोलूच नको तू, माझ्यापाशी झोप जा तिकडे झोप बस, कोपऱ्यात झोप, बाहेरची नको बोलू बस. शिक्षण बाहेर नको सोडू तू.
नाही सोडत. तुम्हाला झोप येत नाही का?
खिडकीत नको जाऊ देऊ.
नाही येत मला झोप. का बरं? राजू दादा हाय. कुठे आहात तुम्ही? इथेच आहे मी. चंदन दादा बोला. मनुभाई, हे बाबा, माझे जेवण तर 8 वाजता झाले. मी वरणपोळी वांग्याची भाजी खाल्ली. तुम्ही काय भाजी खाल्ली? मी बटाट्याची भाजी, चपाती आणि भात खाल्लाय. हाय आमिर किंग. सचिन दादा हाय. काय करताय? काय करत नाही, लाईव्ह घेते. तुमचं काय चाललंय? झालंय का जेवण? भारत किसान हिंदी फिल्म छावा देखे हा. पाठीमागे मनीमाऊ आहे का? हो ना, तिला बाहेर जायचंय. बघा ना कशी बसली. शिल्पा, बरं बरं, साधच आहे. अनास भाई सय्यद, व्यवस्थित कमेंट करा.
कर दो. मेरे माँ इंग्लिश नाही. अच्छा, बापरे, मायचं नाव लावतो का मध्ये बिट्टू? काय नालायक रे बाबा तू खरंच. गणेश शामले, मावशी जेवण झालं का? हो गणेश, तुझं झालं का जेवण? म्हणू काय करते मागे? जाते तिला बाहेर जायचं होतं ना. कुठून आहेस ग तू? मी पुण्यावरून आहे. तुम्ही कुठून आहात शिल्पाताई? मजाक मत करो, इधर सब लोग देखते हैं. ऐसे मजाक है क्या आपकी? सूरज दादा हाय, नमस्ते. पहिल्यांदाच बघितलं तेव्हा मला डॉगीसारखा दिसला, परत नीट बघितलं. मनी म्यावला का आमच्या भारत मॅच भात मच्छी. अच्छा, भात मच्छी खाल्ली. पुण्यात कुठे? हडपसरला राहते मी. चेतन दादा हाय. बालाजी दादा, जेवण झालं का तुमचं? जेवण झाले का ताई? हो दादा, जेवण झाले माझं. तुमचं? हो. अच्छा, आजीबाई तुझी वाट पाहत आहे. यस, तुझी पण आजी आजोबा कोणी असेल ना वाट बघत, जाऊन झोप ना मग तू. तुला बोलले का मी माझ्या लाईव्हला ये म्हणून आणि थांब इथं बायकांना. बरं. मेकअप करून का आली लाईव्हला? मी अशीच येते लाईव्हला रोज पण बरं का शिल्पाताई. जेवण झालं का ताई? हो, तुमचं झालं का? राशीवरला जायचे म्हणजे? छत्रपती संभाजीनगर जवळ आहे का तुमच्या इथे? आमच्या इथे म्हणजे ऑनलाईन असणारे लोक तुम्हाला. अच्छा, हां, छान दिसतेस तू. हो. बालाजी दादा हाय. कथा ऐकायला जायचंय मला, मग जावा ना दादा. लाईक करा सगळ्यांनी.
20, 24.
मी अस्तर कटोरी 400 घेते शिलाई. मी माझे ब्लाऊज मी स्वतः शिवते, मला येतात शिवता. बालाजी दादा हाय बोला. कीर्तिताई हाय.
17, 18, 19, 20.
हो, जेवण झालं, सगळी कामं झाली आणि आता आराम चालू आहे. तुमचं काय चाललंय? आवरलं का सगळं काम? गोफन मोपला ते तुम्हाला फुकट जेल द्यायचं का त्याला जाऊन वाटा? इथं नका सांगू. का कोणाचे आजोबा वाट बघत आहेत तुमची, त्याला सांगा तुझ्या आईला पाठवून दे म्हणा तिकडे. होत आहे कोणतरी, काय माहिती, गेला वाटतं. हो, आवरले. दादा कुठे गेलेत? कामाला गेले ते. रात्री येतात 11:30ला. लाईक करा सगळ्यांनी. मिंटू दादा, मी माझ्या मांजरीला बोलत होते. लेकरं, मला एक लेकरू आहे, मुलगा आहे एक. <laughs> हा ना, या सगळ्यांना ना ज्योतिताईच्या लाईव्हवर पाठवावं लागेल, कारण की ते आता शिलाई मशीन चालवत आहेत ना, तर सांगावं लागेल त्यांना तिकडे जा म्हणून ज्योतिताईच्या लाईव्हला. शिलाई मशीन अवघड असते अहो, माहिती आहे मला दादा, मी शिकलेली आहे, मला येतं सगळं. लाईक करा सगळ्यांनी. हो ना, हो तेच ना. ज्योतिताई आले पण नाही ना, तर त्यांना बोलले असते घेऊन जा म्हणून सगळ्यांना. ताई जेवण झाले का? हो सिद्धनाथ दादा, तुमचं झालं का जेवण? हो, शिलाई काम पण करते मी, पण माझ्याकडे मशीन नाही, दुसरीवाली आहे, छोटीवाली. राजदादा जय श्रीराम. हो शशराव दादा, जेवण झाले माझं, तुमचं झाले का? लाईक करा ना, लाईकच नाही करत तुम्ही, सातच लाईक इथं. होय ताई, तुला आठवते का गं ते जयश्री माने आज लाईव्हवर आली होती माझ्या? अच्छा, आली होती का? काय म्हणाली होती? <laughs> माझ्या लाईव्हला तर ती जयश्री ताई आणि नंदाताई ह्या दोघी पण नाही आल्यात, किती दिवस झालं. केलं की अच्छा, लाईक केलंय का? बरं बरं. हम्म हम्म हम्म. अच्छा, म्हणजे आज भांडायचं नव्हतं का? सिंगापूरमध्ये आहे, बापरे, भारी मग तर.
सबस्क्रायबर्स ऑप्शन वाढवा की. कुठून वाढवा बाबा? एकतर कोण आहे आहे का बाजूला? मुलगा आहे माझा. आमचे जावई इथं आमच्या कीर्तिताईचे खाली बसलेले आहेत. झोपलेत त्यांचे जावई. कीर्तिताईने अशा थाटात बातमी सांगितली जशी जयश्रीताई माने मराठी पिक्चरमधली पात्र आजमारम आहे. नाही दादा, गोपने दादा, काय गोपन तसं नाही. ते आल्या की ना डायरेक्ट भांडणच करायला लागतात, त्याच्यामुळं मग त्यांनी तसं सांगितलंय. गोपने कोण आहेत माहिती नाही तुम्ही, पण आमच्या गोष्टी आम्हाला माहिती. हा तेच ना, तुम्ही चालत्या गाडीत बसू नका प्लीज. योगेश दादा हाय. लाईक करा सगळ्यांनी. काय केलं जेवायला? भात, भाजी, चपाती. स्पॅरो हाय. जीवनदादाला सांगितलं का चॅनल म्हणून झाले ते? हो, सांगितलं ना त्यांना, मी स्क्रीनशॉटच पाठवला. मला बोलले होते आता लाईव्हला येतो म्हणून, पण आले नाही अजून. अविनाश दादा हाय, नमस्कार. वहिनी साहेब, कानातले खूप छान आहे हो तुमचे, दाखवा बरं जरा. बघा की घ्यायचेत का तुमच्या बायकोला? माझ्या मिस्टरांनी गिफ्ट केलेत मला. कहाँ से हे? पुणा से. आप कहाँ से हो? जय भीम. माझा मुलगा बसलाय तिथं मोबाईल बघतोय, त्याच्याकडे लक्ष आहे माझं. स्पॅरो गेला का उडत? मी आज त्यांच्या शॉर्टला कमेंट केली मुद्दाम, रागा येईल असं बोलले, बघू रिप्ले का काय देतील. अच्छा, <laughs> काय बोललात? मी पण केली वाटतं एका व्हिडिओला कमेंट. मी नाही का असंच फक्त चॅनल ठेवलेलं आहे की त्या चॅनलवरून सगळ्याच्या लाईव्हवर जाते मी. तुमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करेल बरं का, पण त्या मोबाईलमध्ये असताना ते. कहाँ से हो? पुणा से. Like done, thank you.
कार्यक्रम येता का प्रमुख पाहुणे म्हणून? हा हा, चला ना. रामदादा, रामदादा तब्येत बरी आहे का आता? वरतीच आहेत का ते सीसीवर? नाही का खाली आले. माझ्या बायकोला तसे कानातले नाही आवडत हो वहिनी साहेब. अच्छा स्वप्नील, हाय दादा. त्यांना बोलले रागात का व्हिडिओ काढलात थोडा हसा की. अच्छा अरे रामदादा. चिंटू भाऊ आले नाही तर चिंटू भाऊ अजून का आलेत? मीच खाली गेले नाही का अजून. झोप नव्हती येत, तुम्ही लाईव्ह दिसले खूप बरं वाटलं. बरं बरं. How are you? मी मस्त, तुम्ही? विशाल दादा नमस्कार. हे सीसी काय असतं दादा? जे वरती आहे का आता सध्या माझ्या सीसीवर बघा 33 लोक आहेत, ते असतात सीसीवाले. Welcome to live. किती फुकट. रवी दादा हाय. बायकांना कानातले सोन्याचे आवडतात का नकली आवडतात वापरायला? तसं नसतं दादा, सोन्याचे असो का म्हणजे असे नकली असो, पण दिलेलं गिफ्ट असतं ते नवऱ्याने, ते कसं पण असो ते त्यांना आवडतंच. मग ते 10 रुपयाचं असो तुमचं का 10,000चं असो. झालं का जेवण? हो दादा, तुमचं? हॅलो कीर्तीजी, thank you. विशाल दादा जेवण झाले का तुमचं? ते 28 आहेत ना वरती ते? हो आता 39 झालेत बघा ना. लाईक करा सगळ्यांनी. तुमचं चॅनल आहे का? हो विशाल दादाचं चॅनल आहे ना. तुम्ही पण एकूण एकाला सबस्क्राईब करा, म्हणजे मग कसं. चिंटू दादा खाली या, बस वरती बसून कंटाळला असताल. हा ना, या खाली सगळेच. हो झालं आत्ताच. हो आहे ना कीर्तीजी. ताई तुमचे गाव कोणते आहे? माझं गाव चिखली आहे, मी पुण्याला राहते. भगवान दादा ओके, कमेंट केली तर करेल सब. ताई तुमचे गाव कोणते आहे? हाय ललिता. जयवंत दादा हाय. ऑफिशियल राकेश हाय दादा. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. वहिनी साहेब प्रॉपर गाव कोणतं सांगितलं नाही तुम्ही. सांगितलं की शाकी गाव. चिंटू भाऊ अजून आला नाही लाईव्हला. हा नाही आलेत अजून.
Congratulation. Thank you. Buldhana Chikhli का? हो, बुलढाणा चिखली. मी मेसेज केला की चिंटू भाऊ लगेच येतो. अच्छा, करा मग, येतील लगेच. रामदादा गुपचूप रिमूव्ह करत आहेत कमेंट. समोर या नाही तर पेमेंट कट. रामदादाची तब्येत नाही बरोबर. Like done 19, thank you. Neeraj दादा हॅलो, जेवण झालं का तुझं? हो दादा, तुमचं जेवण झालं का? हो, काय काम काय काम गिम करायला लावा असं का? येत आहे का काम करायला? काय झाले, काय नाही झाले? दादांना का ऊन लागले, ताप आली बोलत होते. सकाळी डॉक्टरकडे जायला होते, तिथूनच लाईव्ह बघत होते बघा. आणि मग नंतर सांगत होते. रात्री पण आता लाईव्हला आले होते का, त्यावेळेस त्यांना विचारलंच नाही मी बरं वाटतं का काय, तर लक्षातच नाही राहिलं माझ्या. नमस्ते मॅम. रोहित दादा नमस्ते. मस्त दिसत आहे. बरं, अभिनंदन. कुठून आहात तुम्ही? अच्छा, माझ्या लाईव्हचा का दुपारी 1 वाजता असतो दादा, नाहीतर कधी 12 वाजता, 12:30 ते म्हणजे 12:30 1च्या दरम्यान, आणि संध्याकाळी परत 4:30ला. इथे ललिता लाईव्ह फिक्स नाही, दुपारी, संध्याकाळी आणि आता इथे ललिता लाईव्ह टाईम फिक्स नाही. नाही ताई, फिक्स करावं लागेल, कारण की लोक परत कमी झालेत ना. मध्ये मध्ये बघा मी किती 1:30 वाजता घ्यायची, म्हणजे 1 वाजता घ्यायची, परत 4:30ला घ्यायची, परत 7:30ला घ्यायची आणि 10:30ला घ्यायची. तर भरपूर लोक ॲड झाले होते ना, आता कमी कमी होत आहेत, त्याच्यामुळे परत. कीर्तिताई तुमचा चेहरा दाखवा ना. त्या कसं दाखवतील तुम्हाला त्यांचा चेहरा बरं? त्यांचे व्हिडिओ जाऊन बघा, त्यांना सबस्क्राईब करा, म्हणजे मग तुम्हाला त्यांचा चेहरा दिसेल. पाऊस नाही दादा इकडं. राजकुमार दादा माझे व्हिडिओ बघा, असेल मी दिसेल मी. लाईक केले, thank you. कामाला येतो की, पण माझ्या घरी काही काम नाही आहे. हो ना, लाईव्हच्या टायमिंगमध्ये चेंज केला की लोक लोक कमी होतात. हा तेच ना, त्याच्यामुळेच आता नाही चेंज नाही करायचा, आता तोच ठेवायचा. कीर्तिताई आज तुम्ही यूट्यूबवर या. येतात ना त्या, लाईव्हला पण येतात दादा. निर्मला ताई हॅलो, कुठून आहात ताई तुम्ही? अकोलाचे आहे मी. अच्छा, जेवण झाले का तुमचं? अभिनंदन दादा. मी आता मी कुठे ग ललिता, मला वाटलं मी यूट्यूबवर.
रात्री हो आलेत बघा, दोघं पण आलेत ना. हॅलो संभाजीनगरकरवाले बोला. माय सिस्टर बोला दादा. हो जेवण झाले माझं, तुमचं? रामदादा काय होतंय हो? रामदादाला काय काय होतंय बघा ना आज. झालं का जेवण? हो डीआरकडे जाऊन या. डॉक्टरकडे जाऊन या लवकर. जय महाराष्ट्र. महाराष्ट्र मराठा नाशिक जिल्हा. ओके हिरामन. जेवण झाले का दादा तुमचं? हिरामन दादा काय होतंय की राव, लक्षात नाही वाटतं त्यांच्या, विसरून गेले ते. Congratulation, thank you. Royal Fuji हाय दादा. मी येतो चिंटू भाऊला मेसेज करून सोबत आणतो. बरं या या घेऊन. कळतच नाही ग दिदू, कसं कळणार तुम्हाला? आता काय जेवलं ते माहिती नाही तर आज काय जेवलं तुम्ही? <laughs> चपाती, भात आणि भाजी. रिंग छान आहे बोटातली. हो. कुठून आहात ताई तुम्ही? मी पुण्यावरून आहे. तुम्ही कुठून आहात? तुझा मोबाईल नंबर देते का? नाही देत मी माझा नंबर कोणालाच. Good night, nice look, thank you. कारल्याची भाजी मला नाही आवडत अजिबात कारलं. चिंटू दादा या, तुमचे फ्रेंड जात आहेत. लाईक 22, thank you. Nanasaheb Gaikwad हाय. बस ना आता रे. आले बघा चिंटू दादा. बोका कुठे झोपला? बोका आमचा शांतपणे झोपला बाबा, झोपू दे त्याला. मोबाईल नंबर नाही देत मी कोणालाच. चिंटू भाऊ आला, विशाल भाऊ. बघा आता चिंटू भाऊ आले. आले ग बाई, छान निकाल आया. <laughs> हा ना, लोक पण किती हुशार आहेत. नंबर भेटतच नाही तर लोक पण किती हुशार. बापरे मेंबर. चिंटू दादा, कीर्तिताई नमस्कार. शुभरात्री ताई, शुभरात्री.
Welcome to silver. बापरे, मेंबरशिप घेतली बघा संभाजीनगरकरवाल्यांनी. जीवन दादा का रागवले ग? बोले ना, लाडू जास्त झाले काय? <laughs> काय हो, लाडू जास्त झाले काय तुम्हाला? हॅलो, बोला. जेवण केलं का? हो, तुमचं झालं का जेवण नानासाहेब दादा? हाय, thank you बरं का. नाही, मग त्यांच्या कमेंटला तुम्ही रिप्लाय का बरं दिला नाही? लता झाली फेमस. लता नाही हो, ललिता. चिंटू भाऊ, जेवण केलं का तू? घेऊ का मग मेंबरशिप ताई? घ्या ना दादा, <laughs> तुम्हाला थोडी मी नाही बोलले. पुण्या गावचे आहे ताई. प्रियंका ताई, मी पुण्याचे आहे. तुम्ही कुठले आहात? लाडू आवडत नाहीत, मग काय आवडतं तुम्हाला? कशाचं मेंबरशिप? होय हो, आत्ताच विशाल भाऊ, तुझं दुसरं चॅनल आहे यूट्यूबला. माझे तीन चॅनल आहेत बघा यूट्यूबला. हे मेंबरचं काय करत होतो ना, अच्छा, म्हणून थांबले होते का? चिंटू भाऊ, मला पण थोडे सिल्वर. पाचोरा तालुका. मला कोणी सब करत नाही. कीर्तिताईचं पण चॅनल आहे, त्यांना पण सबस्क्राईब करा सगळ्यांनी. मी सांगितलं सांगलं, नंबर कोणी मागितला तर कुणाला बी देऊ नका. मी नंबर कुणालाच देत नाही. सुपर चॅट केलं, 40 गेले, पण सुपर चॅट होतच नाही. कसं काय होत नाही बरं? आमच्या दादाने तर लगेच केलं होतं बघा. <laughs> तुम्ही तोपर्यंत बोला, मी पाणी पिऊन येते. आलेच मी. आज मुहूर्त नाही ताई, उद्या घेतो मुहूर्त काढून ताई. पंडितकडे जाता का दादा? लई छान दिसता हो तुम्ही म्हणून बोलला. बरं, सांग ना हो चॅनलचं. हे बघा ना, आहे ना, कीर्तिताईचं चॅनल आहे, छत्रपती संभाजीनगरकर त्यांचं चॅनल आहे, ते माझं चॅनल येतं, त्यांना सबस्क्राईब करा सगळ्यांनी. चिंटू भाऊ, विशाल भाऊ, बस देणारच. मेंबरशिपमध्ये काय आहे? उद्या 12चं चांगला शुभ मुहूर्त आहे. बरं बरं बरं. चहा घ्यायचा ना विशाल भाऊ. विशाल दादा, एवढा हसू नका. चिंटू दादा पण हसायला लागलेत. पडसाल बिडसाल खाले. जॉब काय करता तुम्ही? मी घरीच असते, जॉब नाही करत. बोला, मी आलेच.
बंद कर रे, बंद कर ना आता, बस ना. चिंटू भाऊ, आज काय काय कालवून खाल्लं तू? माझं का होत नाही ग सुपर चॅट? काय होत ताई? आता बघवते. करा आता पटापट. चार वेळेस परत गेले माझे. असं कसं बरं झालं? काय बघायचंय आता? काय नका बघू. विशाल भाऊ, वांग्याची भाजी. ओके. एकच मिनटं थांबा बरं, मी परत लाईव्ह घेते.